पाकिस्तानच्या बॉर्डरवर नाही एवढे बॅरिगेट, त्याच्यावर रबराच्या गोळ्या, अश्रू धुराच्या नळकांड्या, आणि वरून म्हणते का किसान दिल्ली में आने की क्या जरूरत है? का पाकिस्तानात जाईन का साले हो म्हणा? होतो का तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहे रिस्पॉन्सिबल, तुम्ही जेव्हा कॅबिनेटची बैठक होईल तर त्याच्यात मोदीले सांगा का मध्य प्रदेश महाराष्ट्रातले शेतकरी तुमच्यापासून दुखी आहेत, तुम्ही सोयाबीनची घेत एवढी बोलावली काहून आणि आमच्या सोयाबीनचे भाव ऐन सोयाबीन निघाच्या टायमाले पाडले काहून? ही माझ्या बापाची दिवाळी साजरी झाली असती. माझ्या बापाची 2 वर्षा अगोदर तूर गेली होती की 12,000. ह्या बापून त्या इजिप्तवरून बोलावली औकातल्यासारखी. त्याचा काही हिशोब नाही का किती लागन, का लागन? हा? बरं, तूर बोलावली, हमी भावापेक्षा कमी रेटनं गेली, मग 4000वर तूर आली. याचं असंच काम आहे, हिशोब हिशोब काही नाही. बोलावली औकातल्यासारखी. माझ्या बापाची तूर मार्केटमध्ये गव्हर्नमेंटचा, ठीक आहे, हमी भाव होता 6700, माझ्या बापाची तूर जाय 4000, 12,000ची. एक वेळा माझ्या बापाची दिवाळी साजरी झाली होती तर ह्या चोट्याचं का चाललं होतं? हा? मग आता मले सांगा, अन ते तुरीची डाय आणली का नाही इजिप्तवरून, तर ते खपली नाही. ह्या पट्ट्यानं घुबडं लागलेली तुरीची डाय, भोगदाडं पडलेली, कंट्रोलमध्ये 32 रुपये किलो विकली. विकली का नाही? आजपर्यंत तुम्हाला कंट्रोलमध्ये दिसली का तुरीची डाय? नाही.
दिवाळीले, दिवाळी.
बरं, ह्याचं राजकारण पहा. आता तुम्हाला कंट्रोलमध्ये तांदूळ भेटून राहिले, भेटून राहिले ना? गहू कमी केले, काहून कमी केले माहित आहे? ह्या शेतकऱ्यांना आंदोलन केलं कायद्याविरोधात. तो गहू येत होता पंजाबच्या APMC मधून, गहूच खरेदी नाही करायचा पंजाबच्या APMC मधला. गहू खरेदी नाही केला म्हणून तांदूळ वाढवले. मग इतका बदमाश आहे या. आणि ते बिचारे शेतकरी हमी भावाचा कायदा झाला पाहिजे म्हणून पंजाबवरून आंदोलन करासाठी दिल्लीच्या बॉर्डरवर आले. अरे, पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स नाही लावले या पट्ट्यानं. Barricades, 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 barricades. पाकिस्तानच्या बॉर्डरवर नाही एवढे बॅरिगेट, त्याच्यावर रबराच्या गोळ्या, अश्रू धुराच्या नळकांड्या, आणि वरून म्हणते का किसान दिल्ली में आने की क्या जरूरत है? का पाकिस्तानात जाईन का साले हो म्हणा? का लाहोरमध्ये घुसन? ह्या बायकाईला अर्धी तिकीट केली, काही लेणं नाही घेणं नाही. जशा भावाच्या घरी चकराच मारणार आहे. भावजाई उभी तरी ठेवते का त्याईले? हा? दिवाळीला गेलं तर एक 100 रुपयाचं पोतीला फेकून मारते भावजाई. हा? अरे त्याईले का पाहिजे? त्याला सिलेंडर अर्ध्या किमतीत पाहिजे. बापू, तुला 430चं सिलेंडर 1130 केलं आणि धोकानं इलेक्शनच्या वर्षी म्हणते 200 कमी केले. अरे 7 वर्ष वखरले ना तुला.
अरे त्याले का कमी पाहिजे? सिलेंडर कमी पाहिजे. ते नाही दिलं, तिकीट घ्या, रोज चकरा मारणार आहे ह्या. पण ज्याची गरज आहे ते नाही देऊन राहिला बापू. आमचं साधं साधं काम आहे जी. अजी आमच्या बापाने मिनिमम बॅलन्स लावलं. का लावलं? Minimum balance. Minimum balance म्हणजे बँकेच्या अकाउंटवर 1000 रुपये ठेव चोट्ट्या, तुला नाही ठेवले तर त्या अकाउंटमधले 250 गायब करतो आम्ही. माया बापाच्या अकाउंटवर 10,000 रुपये राहते, माई माय बीमार पडते, माया बाप डॉक्टर प्रिस्क्रिप्शन लिहून देते, औषधाची लिस्ट, 9,500 काढा लागते, 500 रुपये शिल्लक राहते. महिन्याच्या शेवटी माया बाप मिनिमम बॅलन्स मेंटेन नाही ठेवू शकत. माया बाप उद्योगपती नाही आहे, अदानी अंबानी का ज्याच्या अकाउंटले एनी टाइम पैसे राहील, तर त्याच्या अकाउंटमधले हे साले 250 काढते त्या 500तले. इतके बदमाश आहे. कुठून कुठून पैसे कापून राहिले माहित आहे तुम्हाला? म्हणून त्याचा झेंडा घ्यायच्या पहिले हातात विचार करजा. मले तर म्या मोदीले मत केलं 14ले, म्हणलं ह्या काहीतरी करण, पण एवढं माहित होतं एवढा सत्यानाश करण. माई पुरी PhD आहे जी, मायापाशी प्रूफ आहे. यायनं कोणाही कोर्टात माझ्यावर केस टाकावं. पण मले जर एखाद्या माणसाचा मले नोटीस फोटीस आला माझ्या भाषणावर, तर मी त्याला तीन नोटीस पाठवतो. मायापाशी 40 हायकोर्टाचे वकील आहे, यायनं मले चिल्लर समजू नये. मी फुकट नाही बोलत, 40 वकील आहे माया मागं हायकोर्टात. आणि माये व्हिडिओ न्यायाधीश पाहते, न्यायाधीश. हे सांगता येत नाही, त्याचे नाव नाही सांगता येत, पण ते फोन करते मले, "गुरुजी, आजचा व्हिडिओ एक नंबर जमला" म्हणते. चालू द्या म्हणते, बरं चालू आहे. न्यायाधीश पाहते, मला बी माहित नव्हतं. एक दिवस मुंबई हायकोर्टाच्या बार काउन्सिलची सचिव आली, आली बसली, मी बॅचमध्ये होतो, खालतं उतरलो, सर म्हणे हायकोर्टातून कोणतरी आलं म्हणे, पोट्ट म्हणे. मग मी गेलो, तिने मला सांगितलं का सर, मी तुमची फॅन आहे म्हणे, मी मुंबई नागपूर हायकोर्टाच्या बार काउन्सिलची सचिव आहे म्हणे. अरे बापा म्हणलं, लई मोठी बाई आली मला भेटायला. तर म्हणे, सर म्हणे, मीच फॅन नाही म्हणे, हायकोर्टातले पुरे वकील तुमचे व्हिडिओ पाहते म्हणे. म्हणे तुम्ही हायकोर्टात म्हणे 3 वाजता भेट देता म्हणे, सगळे कामधाम झालं राहते म्हणे, सगळे बसून राहते म्हणे, अचानक भेट देता म्हणे, मजा येईल म्हणे. तर मला अजून हायकोर्टात जायची वेळ आली नाही, जाईन एखाद्या वेळेस. तर तुम्हाला सांगतो का ह्या बापून माया गावात नितीन गडकरी आला आणि नितीन गडकरी म्हणते मायासमोर, मी असा उभाच, हा मी इथंच उभा, मायासमोर म्हणून राहिले का सोयाबीनचे भाव 10,000हून 4,000वर आले. मग मी चुप राहीन का? मी तर कराळे मास्तर होय. माया गावात येऊन तू मला शहाणपण सांगून राहिला, मी सोडीन का? मग मी झाला आडवा, म्या भाषण संपल्यावर म्हणलं, साहेब, माझा एक प्रश्न आहे, सोयाबीनची 12 लाख टन, एवढंच म्हणलं जी. तिथं काही बीजेपीचे पिलांटू होते, त्यानं कान भरले असं, हेच पोट्टो हे पदवीधरले उभं होतं, आपली सीट पाडली आहे ना.
त्याला तेव्हापासून माझ्या चेहरा चांगला पाठ आहे. एवढं कोणीच नाही बोलत ना जी. कोण बोलते ना, आपल्याला काही मरागिराचं भेव नाही आहे, तसंही मसनातच जायचं आहे. बरं, इथं कोणी अमर गिमर व्हायला आला का? का कोणी आता एखाद्या पोट्ट्याच्या एखाद्या बापानं पमार पैसे कमावले तर तो मेल्यावर का त्याच्या बापाले का 500च्या बंडलात पेटवते का? नाही पेटवलं ना. अदानी गिदानीचा गेला तर माझ्या बापाला पेटवतो 500च्या बंडल. हा, हातात अंगठी असेल तर ते काढते, एकदानी असेल तर ते काढते, काहीच नाही ठेवत. एक बारीकसा दाना जिभे खालतं ठेवते मरायच्या टायमाला, आणि एकच रुपया मोजून कपायावर ठेवते, त्याच्यावर काहीच नाही आहे. संपला विषय. मग न्याचं काय इथून, मरायला काय भ्यायचं? अंतिम ध्येयच आहे माणसाचं, डंगडंग करण मसनात. आज चाल्याले तुफान करून मराचं ना, आहे का नाही? वाईट घेऊन काय नाही मराचं. म्हणून मग मी आडवं झालं आणि मी विचारलं, साहेब म्हणलं, माझा एक प्रश्न आहे, 12 लाख, जसं 12 लाख टन, आता मी काही शिवा गिवा देणार होतो का? मी म्हणणार होतो का तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहे रिस्पॉन्सिबल, तुम्ही जेव्हा कॅबिनेटची बैठक होईल तर त्याच्यात मोदीले सांगा का मध्य प्रदेश महाराष्ट्रातले शेतकरी तुमच्यापासून दुखी आहेत, तुम्ही सोयाबीनची ढेप एवढी बोलावली काहून आणि आमच्या सोयाबीनचे भाव ऐन सोयाबीन निघाच्या टायमाले पाडले काहून? जी माझ्या बापाची दिवाळी साजरी झाली असती ती झाली नसती का? तर त्या भाषणात असे बोलत नाही गडकरी, पटकन शब्द निघाला का मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे का? आणि तो रेकॉर्ड झाला. आता मी साल्या बंद्या महाराष्ट्रातल्या पोट्टेले इंडियन पिनल कोड शिकवतो, IPC. आला माझ्याकडे व्हिडिओ, मी काय सुस्ती करतो, वरतं लिहिलं मी व्हिडिओच्या वरतं caption, under IPC section 21 every elected member in India is a public property. या भारतात निवडून येणारा प्रत्येक माणूस हा पब्लिक प्रॉपर्टी आहे, त्याला कुठेही प्रश्न विचारता येतो. गेला पिलून. काय आता पक्षात प्रवेश घेतला मी राष्ट्रवादी. मी साहेबाले स्पष्ट पहिले सांगितलं बा, पवार साहेबाले म्हणलं, साहेब माय परखड माणूस म्हणून मला ओळखते, माय अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका, नाही तर हे प्रदेश प्रवक्तेपद तुमच्याच पाशी ठेवा. म्हणलं माई ओळख ही आहे, मला असं जिवंत राहू द्या, नाही तर मी ऑलरेडी प्रवक्ता आहे सर्वसामान्य लोकांचा. नाही आमदारकी खासदारकी भेटली काही लेणं देणं नाही. पण आता मी माघार त्याच्यासाठी घेतली का मी उभं राहिलो असतो तर अमरबाबू पडले असते. 2.5-3 लाख तर घेतो तुम्ही.
हो, 2.5-3 लाखाला मरण होतं. आणि फायदा कोणाचा झाला असता? बीजेपीचा. मी विरोधात बोलतो, लोकांना मग मला काय म्हणलं असतं, बीजेपीनं ज्याला उभे केले, म्हणजे मीच बोलतो, लोक दोन्ही तबल्यावर हात ठेवते, रामदासजीने याला पैसे दिले असं, इतके हुशार. बरं, आता पक्षात गेलो तिकडून मी मास्तरले काही भेटले असं त्या माय म्हणलं, म्हणजे मी या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, या देशातला सर्वसामान्य बेरोजगार युवकाला रोजगार भेटला पाहिजे, या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, गोरगरीब कष्टकऱ्याला शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, माघार घेतली तर लोक का नाही, काही लोक असा विचार करते. पण मी एकाही रुपयाला कोणालाही लाजीर नाही आहे, म्हणून एवढं बेधडक बोलता येते. म्हणून सध्या जे देशावर परिस्थिती आहे का, हे जे आता वातावरण आहे, तर मी आडवं झालो. आडवं झाल्याच्या नंतर गडकरी गेले आणि माझ्या गावातले 100 पोट्टे बीजेपीचे मले का म्हणते माहित आहे, हे का जागा होय का म्हणते प्रश्न विचारायची, इथं विचारत असते का प्रश्न म्हणते, हा कार्यक्रम होता का म्हणते. अबे का साल्या म्हणलं, गडकरी मला पानठेल्यावर भेटते का बे म्हणलं रोज, जिथं भेटला तिथं विचारला. मग त्याला म्हणलं, लेका माया घरात 60 क्विंटल सोयाबीन आहे, माया एका एका क्विंटल मागं 8,000चं नुकसान झालं, सायनाटी 48 4,80,000 रुपयाचं माझं नुकसान झालं, जळलं म्हणून बोंबलून राहिलो, माही जळून राहिली म्हणून बोंबलून राहिलो लेका. मग त्याला म्हणलं, तुझ्या घरात किती? बरं, तोय कास्तकार बरं, ठीक आहे, ह्या कास्तकारा त्याच्यापाशी त्याला म्हणलं, तुझ्या घरात किती सोयाबीन आहे? तर तो म्हणते 1 लाख, तो म्हणते ठीक आहे, 160 क्विंटल सोयाबीन आहे, 150 पोते सोयाबीन होतं त्याच्या घरात म्हणून. म्हणलं, अबे लेका, तुझे लेका 17 लाखाचं नुकसान आहे ना, गु खाल्ला का तुला? का गडकरी आणून देणार आहे? बरं, गडकरी वरून काय म्हणते माहित आहे? ठीक आहे, रस्ते बांधाले पैसे लागत नाही. पैसे कसे लागत? उद्योगपती दिले ना बांधाले, आणि टोल कोणाच्या उरावर? आमच्या उरावर. कायचे पैसे लागते? अरे पैसे कायचे लागते? पैसे रोड बांधाले पैसे, उद्योगपतीने रस्ते दिले, टोल कोणाच्या उरावर? आमच्या उरावर. ह्या बापू म्हणते देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते, आणि ते अग्निवीर सारखी बदमाश योजना आणली. हा, मिलिटरीत पोरं भरासाठी 17 वर्ष पोट्ट बॉन्डवर राहत होतं आमचं. आता म्हणते 4 वर्ष नोकरी करा आणि पोट्ट शहीद झालं तर त्याले तिरंग्यात लिपटून आणणार नाहीये. समजलं का? त्याले ते काय म्हणते कॅन्टीनची हे भेटणार नाही सुविधा, त्याले पेन्शन भेटणार नाही. पोट्ट 19व्या वर्षी मिलिटरीत लागल आणि 24व्या वर्षी रिटायर्ड होईल. त्याचा बाप पोरगी पाहाले नेईन, पोरीच्या बापाला सांगन, he is a ex serviceman. पोटकीचा बाप त्याच्या ढुंगणावर लात मारन. अरे ठेवन का पोरीचा बाप? रिटायर्ड झालेल्या पोराले पोरगी देईन का?
बरोबर आहे का? हे म्हणजे तुम्ही देशाच्या सुरक्षतेसाठी पैसे नाही आहेत. म्हणजे या कोणता पंतप्रधान? बरं, ते शेतकऱ्याचं आंदोलन झालं. मी म्हणतो त्या पंजाबच्या लोकांसोबत कायले पंगे घ्या, ती शीख होय ना बाबा, ते खतरनाक आहे, ते कोणाला नाही सोडत. पंगे घ्याव कायले? पंगा घेतला, शेवटी त्यानं माघार नाही घेतली. याने तीन शेतकरी विरोधी कायदे मागं घ्या लागले. हे पंजाबचे कास्तकार आहे उरून पुरले भाऊ, मागं घेतले. मग याले पंजाबले जात होतं, याच्यासाठी यानं 300 कोटीची बुलेट प्रूफ गाडी घेतली. बुलेट प्रूफ गाडी घेतल्यावर ह्या उडान पुलावून बापू फाटेतच पळत आला, 56 इंच शिनावाला. बुलेट प्रूफ गाडी आहे बरं, बंदुकीची गोळी जात नाही तरी. म्हणतो अगं उपद्व्यापच कायले करा. म्हणून माय म्हणणं हे आहे का जर तुम्हाला इलेक्ट्रॉल बॉन्डचं आता तुम्ही पाहिलं ना भाऊ, 16,000 करोड रुपये, 16,000 करोड डायरेक्ट एखाद्या कंपनीने पैसे मागितले, दिले नाही, दुसऱ्या दिवशी नोटीस, नाही दिले, तिसऱ्या दिवशी धाड, धाड दिले का गुपचाप मागून पैसे. म्हणजे सगळे लुटलं की. आणि याच्यापेक्षा खतरनाक तर तो PM care fund आहे कोरोनाच्या काळातला, त्याचा हिशोबच नाही दिला बापून, सब माल डिब्बे में. म्हणून हे आपले जे पोरं आहे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट नका होऊ, शिका, पुस्तकं वाचा चांगले चांगले. हे बयाडायच्या मागे लागू नका, हे स्वतः शिकले नाही आहे. हा, सिर्फ मन की बात करते, काम की बात कुछ नहीं करते. अरे यायनं मन की बात शिवाय का केलं? रेडिओवर येऊन काम की बात केली का काही? हे दिल्लीच्या पोट्यामध्ये चाय परीक्षा पे चर्चा घेते. ज्या माणसाची डिग्री डुप्लिकेट आहे तो कायच्यावर चर्चा घेते? परीक्षा. आणि पोट्याला का सांगते माहित आहे का? 12वीच्या पहिले कठीण प्रश्न सोडवा. कोण कोण सांगन रे असा? पहिले मास्तर का सांगन? सोपा सोडवा, मग शेवटी कठीण जमवता. आता ज्यानं परीक्षा नाही दिल्या त्यांना का भेंड माहीत परीक्षा कशी द्यायला लागते? एवढं खतरनाक काम आहे. यायनं उद्योगपत्याचं 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. किती? हा, तुम्ही गुगलवर टाका ना का इंडस्ट्रियल राईट ऑफ लोन, डायरेक्टच आकडा येते. 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज उद्योगपत्याचं माफ केलं, कारण याचे जमाई होय नाही, निवडणूक लढायला देत असेल ना मागून.
आणि शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते या बापू. तुम्ही लक्षात घ्या का हे शेतकऱ्याच्या सरकार विरोधी आहे का बाजून आहे? आणि मी काही खोटं बोलत असेल ते तुम्हाला माहित आहे. आणि तुम्हाला सांगून राहिलो, तुम्हाला सांगून राहिलो, सिलेंडर 430चं 1130 गेलं, पेट्रोल 67चं 110 गेलं, डिझेल 58 रुपयाचं 92 वर गेलं. अजून शेकून घ्यायची असेल गरम फडक्यानं तर त्याले मत द्या, नाही तर मग पंजा जिंदाबाद आहे. हा, आता कशी शेकवायची आहे पहा तुम्ही. तेच तर आता राष्ट्रवादीवाले वर्धेतले म्हणते, साला इस्तू हातात पकडला. ठीक आहे. तर माय कसं काम आहे, मला काही पैशा गिशात लोभ नाही. मला माझ्या आयुष्यात लय दिलं आहे, लय दिलं की अपेक्षेपेक्षा जास्त दिलं. अजून का पाहिजे? साला मुताले जरी गेलं तो फोटो काढायला येते, मुत्री दिसते, त्याला सांगायला लागते थांब. एवढी प्रसिद्धी कोणी कामाची?